नमस्कार, आज मी आपल्या सगळ्यांच्या समोर आले आहे. माझ्यासोबत एक खूपच वाईट प्रसंग घडला आहे. अ, माझी ॲक्च्युली मी जीवनसाथी मॅट्रिमोनियल ॲप्लिकेशनमध्ये मी स्वतःला रजिस्टर केलेलं लग्नासाठी लग्नासाठी मी बघत होते. तेव्हा माझी ओळख एका मुलासोबत झाली. त्याचं नाव आहे कातीरावन गणेश, राहणारा चेन्नईमध्ये. आणि त्याच्यासोबत अ, आवडीनिवडी मॅच झाल्यावरती आम्ही भेटलो. त्याच्यानंतर त्याने मला लग्नाचं आमिष दाखवलं आणि तो इथे स्थायिक झाला मुंबईसाठी. आणि लग्नाचं आमिष दाखवून त्याने माझ्यासोबत अ, शारीरिक शोषण केलं आणि अ, त्याचसोबत मला अ, त्याच्या त्याची म्हणजे पास्ट त्याचा मला कळला आणि अ, दुसऱ्या पण मुलींसोबत त्याने असंच केलेलं आणि दुसऱ्या मुलींसोबत त्याने ब्लॅकमेल करून त्यांना शारीरिक शोषण केलेलं. आणि हा प्रकार माझ्यासोबत घडल्यावर मी त्वरित अ, मनसेचे अ, मनसेचे नेते श्री सचिनम गुरुस्वामी यांच्या इथे गेले मदतीसाठी. त्यांना मी सगळा घडलेला प्रकार अ, सांगितला. त्यांनी मला मदत केली आणि त्यांचे सहकारी माझ्यासोबत त्यांनी पाठवले आणि ते स्वतः पण आले माझ्यासोबत नालासोपारा पोलीस स्टेशनमध्ये. आणि अ, राहुल भट, अ, निखिल भट आणि श्रीमती प्रीती बागडे आणि अ, आणि नालासोपाराचे अ, पदाधिकारी रोहित आंबोलेकर आणि अमित नारकर यांचे हे सगळे आम्ही गेलो नालासोपारा पोलीस स्टेशनमध्ये. आणि त्यांनी अ, त्यांच्या अ, पोलीस इन्स्पेक्टर अ, सचिन कोथमिरे ह्यांच्यासोबत आम्ही सगळा घडलेला प्रकार त्यांना सांगितला आणि त्यांनी अ, गुन्हा दाखल केला आणि अ, अर्ध्या तासामध्ये त्यांनी त्या आरोपीला उचलून इथे आणलं आणि मला न्याय भेटलाय. आता मला खूप अ, चांगलं वाटतंय. त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. अ, श्री राजसाहेब ठाकरे, श्री अमितसाहेब ठाकरे, अ, श्री सचिनम गुरुस्वामी, अ, प्रीती मॅडम, अ, निखिल सर आणि राहुल सर यांचे सगळ्यांचे मी आभार मानते. आणि पोलीस निरीक्षक अ, पवार सर आणि कोथमिरे सर यांचे पण मी आभार मानते. आणि मी सगळ्यांना एकच संदेश देऊ इच्छिते की ह्याच्या पुढे अ, म्हणजे म्हणजे कोणीच फसू नका ह्या सगळ्या स्कॅममध्ये. पहिले पहिले पडताळणी करा, त्याच्यानंतर लग्नाविषयी डिस्कशन करा. आणि thank you so much सगळ्यांचे. आणि अ, ह्याच्यातनं मी अ, वाचले, माझं खूप चांगलं नशीब आहे. आणि अ, सगळ्यांना मी म्हणजे मी ऐकून होते की मनसेचे जे जे काही पदाधिकारी आहेत ते लोकांना न्याय मिळवून देतात आणि आज मी स्वतः ते अनुभवलं, त्याच्यामुळे मला खूप अ, चांगलं वाटतंय. Thank you so much. आणि अ, मी सगळ्यांचा आभार मानू इच्छिते. आणि अ,
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.